नमस्कार मंडळी, दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी देशभरामध्ये रावणाच्या पुतळ्याचे दहन होते आणि वाईटावरती चांगुलपणाच्या विजयाचा उत्सव साजरा केला जातो. परंतु यंदा नेमकं काय होणार आहे माहित आहे का? तर मध्य प्रदेशातील इंदूर शहरामध्ये एक वेगळेच आणि वादग्रस्त असे दृश्य पाहायला मिळणार आहे. येथे पारंपरिक रावण दहनाच्या जागी शूर्पणखा दहनाचे आयोजन केले जाणार आहे. हे प्रकरण नेमके काय आहे, यामागील कारणे नेमके काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता या कार्यक्रमासाठी पौरुष नावाच्या पत्नी पीडित पुरुषांच्या संस्थेने एक अकरा मुखी असा पुतळा तयार केलेला आहे आणि या पुतळ्यावरती अशा महिला गुन्हेगारांचे फोटो लावण्यात येणार आहेत ज्यांनी आपल्या पती किंवा कुटुंबातील सदस्यांची हत्या केली आहे. आणि या पुतळ्यातील मुख्य चेहरा म्हणजे सोनम सूर्यवंशी. खरं तर सोनम ही इंदूरच्या एका व्यापाऱ्याची पत्नी होती आणि तिने हनीमूनच्या वेळी मे मध्ये शिलाँगमध्ये आपल्या पतीची निर्घृण अशी हत्या केल्याचा आरोप आहे. पोलिसांच्या तपासानुसार सोनमचे राज कुशवाहा नावाच्या व्यक्तीशी प्रेमसंबंध होते. सोनमला तिच्या पतीला अडथळा मानून त्याच्या मार्गातून दूर करायचे होते आणि यासाठी तिने पतीच्या हत्येची पूर्वनियोजित अशी योजना आखली. राजा रघुवंशीचा मृतदेह जेव्हा आढळला तेव्हा तो सुरुवातीला अपघात असा आहे वाटला, पण पुढील तपासणीमध्ये एक सुनियोजित खून असल्याचे निष्पन्न झालं. आता या संपूर्ण प्रकरणाने समाजामध्ये प्रचंड संताप निर्माण झाला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती पौरुष संस्थेने शूर्पणखा दहनाचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर या संस्थेचे असे म्हणणे आहे की समाजामध्ये अशा महिला गुन्हेगारांकडे दुर्लक्ष केले जाते आणि त्यांच्या गुन्ह्यांना योग्य ती महत्त्वता दिली जात नाही आणि त्यामुळे अशा महिलांच्या विरोधामध्ये आवाज उठवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या माहितीनुसार भारतामध्ये पुरुषांवरती होणारे कौटुंबिक हिंसाचार, आर्थिक शोषण आणि मानसिक छळाचे प्रमाण वाढत आहे आणि या समस्येची दखल घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे एक पत्नी पीडित पुरुष आश्रम देखील स्थापन करण्यात आला आहे. शूर्पणखा दहनाच्या या कार्यक्रमामध्ये फक्त सोनम सूर्यवंशीच नाही तर इतर अनेक महिला गुन्हेगारांचे फोटो देखील लावण्यात येणार आहेत ज्यांनी आपल्या पतीची हत्या केल्याचा आरोप आहे. पण या कार्यक्रमासाठी समाजामध्ये विविध स्तरातून विविध अशा प्रतिक्रिया येत आहेत. काही लोकांचे असे मत आहे की हा एक योग्य पद्धतीचा निषेध आहे आणि अशा गुन्हेगारांविरुद्ध समाजाने आवाज उठवायलाच पाहिजे. त्यांच्या मते महिलांचे गुन्हे अनेकदा दुर्लक्षित केले जातात आणि दुसरीकडे अनेकांचे असे मत आहे की हा कार्यक्रम वादग्रस्त आहे आणि धार्मिक परंपरांचा गैरवापर केला जात आहे. पण मित्रांनो, तुमच्या मनामध्ये या कार्यक्रमाबद्दल नेमके काय विचार आहेत? हा कार्यक्रम तुम्हाला योग्य वाटतो की वादग्रस्त? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.